नमस्कार छोट्या दोस्तांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्हाला माहीत आहे की तुम्हाला गोष्टी ऐकायला आणि पाहायला खूप आवडतात, म्हणूनच आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील कथा मोरपिसारा पाहणार आहोत. मोरपिसारा या कथेसाठी अध्ययन निष्पत्ती आहे शून्य दोन पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य तीन. पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादीबद्दल गप्पा गोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. चला तर मग दोस्तांनो, पाहूया कथा मोरपिसारा. चिचू उंदीर नेहमी आईच्या मागे भुनभुन करत फिरायचा. कधी कधी तर त्याला पक्ष्यांसारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. एकदा चिचू म्हणाला, आई, काय हा माझा काळा रंग, मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो. त्यावेळी तिथून एक परी चालली होती. तिनं ते ऐकलं आणि गंमत पाहण्यासाठी ते एका झाडाच्या मागे लपून बसली. आई म्हणाली, आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिवान समजला जातो, तू त्यालाच जाऊन विचार. चिचू पळत पळत रामूकडे निघाला. परी त्याच्या मागे होतीच. वाटेमध्ये त्याला सुंदर असा मोर दिसला. चिचू रामूकडे पोहोचला. चिचू म्हणाला, मला फक्त मोरासारखा पिसारा हवा. त्याची इच्छा ऐकून रामू हसू लागला. तेवढ्यात परीनं जादूची कांडी फिरवली आणि काय, चिचूच्या शेपटीच्या वर अगदी मोरासारखा रंगीबेरंगी पिसांचा पिसारा आला. तो होता छोटाच, त्याच्या मापाचा, पण अतिशय सुंदर. चिचून आपला पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला. तो रामूलाही विसरला. आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळत पळत घरी निघाला. तो आपल्या बिळापाशी आला. पळून पळून त्याला खूप भूक लागली होती. घाईघाईनं तो बिळात शिरू लागला अन त्याच्या त्या पिसारामुळे त्याला आत शिरताच येईना. तो अडकला. मोर पिसारा फुलवू शकतो आणि मिटूही शकतो, हा तर होता उंदीर, आणि तो पिसारा त्याचा नव्हताच, तो काही मिटेना. चिचू बिचारा वैतागला. तो उलटा होऊन आत जाऊ लागला. तर काय, बीळ पूर्ण झाकलं गेलं.
आत आई घाबरली. तिनं तोंडानं ढुशी देऊन त्याला बाहेर ढकललं तर चिचू पडलाच. ती बाहेर आली. आईनं ढकलून पाडलं म्हणून चिचूला थोडासा राग आला. तो आईवरच चिडला. त्याला पाहून आईला हसूच फुटलं. ती आधी हसली आणि नंतर तिला काळजी वाटली. असा उंदीर कधी असतो का? चिचू म्हणाला, आई मला भूक लागली. बरं चला. चिचू पुन्हा म्हणाला, कसा येऊ? पिसारा अडकतोय, मिटताही येत नाही. पिसारा कसला, पसाराच हा. तिनं खाऊ बाहेर आणला, चिचूला भरवला. आई आता झोप आली. खाऊन झाल्यावर तो म्हणाला, आत कसा येणार? आता बाहेरच झोप बाळा. चिचूला बाहेरच झोपावं लागलं. बिचाऱ्याला चांगली अद्दल घडली. सकाळी लवकर आई बाहेर आली. चिचूही जागा झाला. आई मला हा पिसारा नको. असं होणार हे परीला माहीतच होतं. ती आधीच येऊन एका झाडामागे लपली होती. चिचू उदास झाला. परीनं पुन्हा एकदा जादूची कांडी फिरवली आणि चिचू पुन्हा पहिल्यासारखा झाला. आईनं त्याला जवळ घेतलं. त्याला खूप बरं वाटलं. काय दोस्तांनो, आवडली ना तुम्हाला ही नाट्यरूपातली कथा? तर तुम्ही सुद्धा आपल्या मित्रांच्या मदतीनं वर्गामध्ये मोरपिसारा हे नाट्यीकरण सादर करा किंवा आपल्या घरी पालकांना ही कथा सुंदर अशी सादर करा. आपण पाहिलेल्या मोरपिसारा या कथेसाठी अध्ययन निष्पत्ती होती शून्य दोन पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य तीन. पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादीबद्दल गप्पा गोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. धन्यवाद.